हॅलो नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जीएमसी सोलापूरची जाहिरात पडलेली आहे. काही प्रत्येक जीएमसीच्या जाहिराती पडत आहेत. काही दिवसा पहिले नांदेड जीएमसीच्या जाहिराती पडल्या, रिझल्ट पण लागले. ओके, आता जीएमसी सोलापूरची जाहिरात पडलेली आहे. एकशे त्रेपन्न पदाची ही जाहिरात असेल आणि केवळ दहावी पास हीच या ठिकाणी क्वाल हीच या ठिकाणी क्वालिफिकेशन असणार आहे. म्हणजे दहावी पासच्या प्रत्येक विद्यार्थी जीएमसी सोलापूरची जाहिरात भरू फॉर्म भरू शकतो. शिपाई संवर्गातील पद पासून बाकीच्या इतरही सर्व पद आहेत. तर न लाजता दहावी पासचे विद्यार्थी फॉर्म भरा, पास व्हा आणि नंतर पुढच्या पदासाठी तयारी तुम्ही इथं करू शकता. ओके, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या सेशनमध्ये सांगत आहे. जीएमसी सोलापूरची भरती एकशे त्रेपन्न जागा आहेत. फक्त आणि फक्त दहावी पासचा विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. आता कशा पद्धतीने जाहिरात आहे हे पण मी इथं डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला जर माझ्यासोबत संपूर्ण विषयाची तयारी करायची असेल तर तुमच्यासाठी सुपर पास मध्ये सगळ्या बॅचेसच्या तयाऱ्या होत असतात. म्हणजे तुम्हाला सेपरेट जीएमसी, सेपरेट तलाठी, सेपरेट रेल्वे अशा बॅचेस जॉईन करायची गरज नाही. जवळपास तीनशे पेक्षा जास्त कोर्सेसचा ऍक्सेस तुम्हाला एट डबल नाईन मध्ये ऑफरमध्ये भेटणार आहे दिवाळीच्या, ज्यामध्ये बारा महिन्याची व्हॅलिडिटी आणि या सगळ्या गोष्टी असतील. प्रत्येक शिक्षकाचे कोड असतात, त्याच पद्धतीने माझा कोड असलेली लिंक या टेलिग्रामला शेअर केलेली आहे. ओके, पवन सर टेलिग्राम किंवा पवन सर टेक्स्टबुक हे दोन्ही टेलिग्रामला जे शेअर केलेली लिंक आहे त्याच्यावरून ऍडमिशन घ्यायला विसरू नका. चला तर मग स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टी तुम्हाला सांगतो. ही जी जाहिरात आहे ही जाहिरात एकशे त्रेपन्न पदाची, यासाठी केवळ दहावी पासची पात्रता. किती? केवळ दहावी पास. हे पद जे आहे हे पद आहे गट ड मधलं, गट ड मधलं पदाची ही जाहिरात आहे. आणि यामध्ये यांनी स्पष्ट सांगितले समकक्ष रिक्त पदे भरण्याकरताची जाहिरात. म्हणजे जीएमसी मध्ये काय होतं, जीएमसी मध्ये तुम्हाला भरपूर सारे हे येत असतात, जाहिराती येत असतात पदांच्या. ओके, तर त्या जाहिराती चार्जिंग जाहिराती ज्या आहेत त्या जाहिरातीमध्ये सतरा अठरा पद असतात. तर त्या सतरा अठरा पदाला तुम्हाला सिलेक्शन करत बसायची गरज नाही. एकदाच एक हे केलं की त्यांनी त्यांच्या अवेलेबिलिटीनुसार तुम्हाला जे काही पद आहेत ते पद देत असतात. म्हणजे सर परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला एकशे त्रेपन्न मधलं कोणत्याही पदाला नियुक्ती भेटू शकते, ते देऊ शकतात. ओके, आता पदाचं नाव गट ड वर्ग चार समकक्ष पद आहे. तब्बल एकशे त्रेपन्न पदाची जाहिरात आहे. काही दिवसापहिले नांदेड जीएमसी जाहिरात आली होती, अठ्ठ्याण्णव ते शंभर पद याचे आपल्याला असलेले दिसून येत येत होते. ओके, त्याचा निकाल पण लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा भजा अशा पद्धतीनं पूर्ण आदुग, त्याचबरोबर राखीव अशा सगळ्या पदाची संपूर्ण इथं संख्या जी आहे ती संख्या असलेली दिसून येते. ही संख्याची पूर्ण जी हे आहे ही मी माझ्या टेलिग्रामला शेअर करतो. तुम्ही इथं फक्त लक्षात ठेवा की इथं एकशे त्रेपन्न पदासाठी ही जाहिरात मित्रांनो पडलेली आहे. आता प्रत्येक कॅटेगरीनुसार जसं की अनुसूचित जाती पदसंख्या नऊ आहे, सर्वसाधारणला पाच, महिला दोन, त्यामध्ये माजी सैनिक एक आणि पदवीधर अंशकालीनसाठी एक, अशा पद्धतीने हे विभागणी सुद्धा इथे केलेली आपल्याला पाहायला मिळते. ओके, आता ह्याचे फॉर्म भरायला आजपासून म्हणजे बावीस दहा दोन हजार पंधरा पासून सुरुवात झालेली आहे आणि बारा अकरा दोन हजार पंधरा पर्यंत ह्याचे तुम्हाला फॉर्म जे आहेत ते फॉर्म भरता येणार आहेत. तर याचे फॉर्म नक्कीच भरायचा प्रयत्न करा. याची फॉर्मची फीस थोडीशी जास्त आहे, हजार रुपये ओपन कॅटेगरीसाठी आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये या ठिकाणी असलेली फीस आपल्याला दिसून येते, जी की थोडीशी जास्तच असलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत तुम्हाला जाहिरात कळली. जाहिरातीचं डिटेल तुम्हाला साईटवरती जीएमसी सोलापूरच्या साईटवरती भेटून जातील आणि याची संपूर्ण जाहिरात देखील संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत ही डिटेल आपल्याला पडूनच जाईल. आता एक पॉईंट लक्षात ठेवा सर, याचा सिलेबस काय असतो. या सिलेबसमध्ये लक्षात ठेवायचं तुम्हाला की चार घटक असतात. चार घटक म्हणजे जे सरळ सेवेचे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता असे चार घटक तुम्हाला जनरली सगळ्या सरळ सेवेसाठी पाहायला मिळतात. त्यामुळे हे चार घटकाची व्यवस्थितरित्या तुम्हाला तयारी करायचं आहे. पगार पाणी पण इथं लक्षात ठेवा. पगार पाणी आहे एस वन मधलं पद आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. साधारणतः सुरुवातीला तुम्हाला बावीस तेवीस हजार रुपये इन हँड सॅलरी भेटत असते. त्याच्यानंतर स्टेप बाय स्टेप ती सॅलरी तुमची जशी इन्क्रीमेंट लागेल तसं वाढत जाते. म्हणजे एक बेसिकली वीस बावीस हजार बावीस तेवीस हजारापर्यंत हिची सॅलरी जी आहे ही सॅलरी तुम्हाला भेटलेली पाहायला मिळते. ओके, आता अजून जर काही याच्यावरती तुम्हाला प्रश्न असेल तर ते प्रश्न नक्की विचारू शकता तुम्ही, कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा, रिप्लाय मी करण्याचा प्रयत्न करेन. ओके, चलो, तर जनरली तुमचं हे संपूर्ण माहिती इथे क्लिअर झाली. ओके, चलो तर भेटूयात अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए thank you, take care, bye bye.